जय शिवराय, जय भीम भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. आत्ता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला, हा व्हिडिओ इंस्टाग्राम रीलवरती तुम्ही कुठं ना कुठं बघितलाच असेल, कारण की हा व्हिडिओ खूप ट्रेंडवरती चाललेला आहे, खूप लाईक आणि फॉलोअर्स वाढत आहेत. तर हा व्हिडिओ खूप साऱ्या भावांनी मला कमेंट आणि मेसेज पण केले होते की भावा ह्या व्हिडिओचं ट्युटोरियल घेऊन येतो. फायनली आजच्या व्हिडिओमध्ये आपण ह्या व्हिडिओचं ट्युटोरियल घेऊन आलेलो आहे आणि हा व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला एका ॲप्लिकेशनची आवश्यकता पडणार आहे, ज्याचं नाव काइनमास्टर. आणि तुम्हाला पण असा व्हिडिओ बनायचा असेल तुमच्या मोबाईलवरती तर व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप नका करू. आणि काइनमास्टरची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथनं जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल होईल ते सर्व काही मी तुम्हाला लिंक थ्रू डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण तिथनं डाउनलोड करण्यास काही भावांना आणि बहिणींना प्रॉब्लेम येतो. तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जे काही व्हिडिओमध्ये मटेरियल असतं ते सर्व काही तुम्ही व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामचं नाव स्क्रीनवरती दिसत आहे. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील किंवा माझ्याशी पण काही बोलायचं असेल तर तुम्ही सिम्पली आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि ID तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, तर नक्की मेसेज करा. आणि तुम्हाला एक छोटीशी रिक्वेस्ट, अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊनच असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर चला जरा वेळ न घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करूया.
Powerful people make places powerful.
Okay, तर गाईज आपल्याला काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन करायचं. ओपन केल्याच्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं, 9.16 ही फुल स्क्रीन साईज सिलेक्ट करून घ्यायची. साईज सिलेक्ट केल्याच्यानंतर बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर तुम्हाला इथं सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती यायचं आहे आणि इथं फुल स्क्रीन ऑप्शन ओके करून ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर तुम्हाला जो पण तुमचा फोटो असेल तो फोटो एक फोटो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ठीक आहे, सगळ्यात पहिले तर सिम्पली मी एक फोटो ॲड करून घेतो. फोटो ॲड केल्याच्यानंतर इथं आपल्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, फोटोवरती की आपल्या इथं ऑडिओच्या ऑप्शनवरती जायचं आहे. सॉरी, आपलं जे ऑडिओ आहे सगळ्यात पहिले आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे. तर आपला ऑडिओ जे आहे व्हिडिओमध्ये आहे, तर आपण ते ऑडिओ घेऊन टाकूया आणि त्याला अट्रॅक्ट करून घेऊया. ठीक आहे, तर बघू शकता मी ऑडिओ घेतलेला आहे आणि ऑडिओ घेतल्याच्या नंतर आपल्याला करायचं काय, इथं तुम्हाला खाली अट्रॅक्टचा ऑप्शन दिसत असेल, यावरती क्लिक करून व्हिडिओ डिलीट करायचा आणि आपला ऑडिओ ॲड झालेला आहे. बघू शकता ऑडिओ ॲड झाल्याच्यानंतर आपल्याला करायचं काय, इथं बघू शकता आपल्याला इथपर्यंत ठेवायचं. ठीक आहे, इथनं आपली बीट जी सुरुवात होती तर इथं आपल्याला इथपर्यंत यायचं आणि इथनं समोरील पार्ट कट करायचा आहे PNGचा. फोटोवरती क्लिक करायचं, कैचीच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, सेकंड नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला असं करून घ्यायचं. ठीक आहे, त्यानंतर करायचं काय, फोटोवरती क्लिक करायचं, इथं क्लिक ग्राफिक्सवरती जायचं आहे आणि इथनं तुम्हाला कॉल मी डीजे मध्ये एक इफेक्ट असेल तो इफेक्ट तुम्हाला ॲड करायचा आहे. सॉरी, आपण यामधला क्लिक करूया. बघू शकता हे सगळे इफेक्ट मी बीट ॲप्लिकेशनमधून घेतलेले आहे. तुमच्याकडे नसेल तर ते डाउनलोड करून तुम्ही ॲड करून घेऊ शकता. त्यावरती डायरेक्ट काइनमास्टरचा ऑप्शन दिसतंय आणि तिथून तुम्ही डायरेक्ट ॲड करून घेऊ शकता. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं. त्यानंतर करायचं काय, सेकंड आपल्याला इमेजेस ॲड करायचे, तर त्यासाठी आपल्याला इथं आपल्याला सेटिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, एडिटिंगवरती जायचं आणि वरली जी ड्युरेशन आहे आता 0.5 ठेवायची आणि ओके करायचं आहे. आणि इथं मीडियावरती जायचं आणि आता जे तुमचे नेक्स्ट फोटो असतील ते फोटो तुम्हाला ॲड करायचे. जिथपर्यंत आपला सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो आपल्याला ॲड करून घ्यायचे. तर सिम्पली मी आता काही फोटो ॲड करून घेतो. ठीक आहे, तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला जिथपर्यंत आपलं सॉन्ग आहे तिथपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे. ठीक आहे, तर मी फोटो ॲड करून घेत आहे. तर सगळे फोटो आता ॲड झालेले आहे, बघू शकता. फोटो ॲड झाल्याच्या नंतर करायचं काय, फोटोवरती क्लिक करायचं आहे, क्लिक ग्राफिक्सवर जायचं आणि कॉल मी डीजे हा इफेक्ट तुम्हाला बीट्स ॲप्लिकेशनमधून डाउनलोड करून याच्यामध्ये ॲड करावं लागेल. आणि ते एक नंबरच्या याच्यावरती एक नंबरचा द्यायचा आहे, दोन नंबरच्या याच्यावरती क्लिक करायचं आणि इथं तुम्हाला त्याच इफेक्टमध्ये येऊन 4 नंबरचा द्यायचा. ठीक आहे, 1 नंबरचा आणि 4 नंबरचा हे दोनच इफेक्ट आपल्याला या व्हिडिओमध्ये ॲड करायचे. हे दोनच इफेक्ट ॲड करा, तेव्हाच आपला जो व्हिडिओ एकदम बीटनुसार परफेक्टपणे मॅच झालेला दिसेल. दुसरे इफेक्ट ॲड करू नका आणि तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही करू शकता, पण व्हिडिओ एकदम प्रोफेशनलपणे दिसणार नाही. तुम्हाला मी प्ले तर करूनच दाखवणार आहे लास्टला आपला व्हिडिओ कसा प्रोफेशनलपणे दिसतोय. ठीक आहे, आणि अजून तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी तुमच्यासाठी अशी ट्रेनिंग एडिटिंग आपल्या मराठी भाषेतून घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल, तर नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता अशा प्रकारे सगळ्याच्यावरती आपण ॲड केलेला आहे, बघू शकता. त्यानंतर व्हिडिओच्या एक नंबरला यायचं आहे, व्हिडिओच्या एक नंबरला आल्याच्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि इथं तुम्हाला एक व्हिडिओ मिळेल, तो व्हिडिओ तुम्हाला ॲड करायचा आहे. बघू शकता हा वाला तो व्हिडिओ आहे. कैची साईजच्या ऑप्शन येऊन याला फोटो स्क्रीन करून घ्यायचं, बॅक यायचं, ब्लेंडिंगवरती येऊन याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर यावरती जो ऑडिओ आहे तो ऑडिओ आपल्याला ऑफ करायचा आहे. ऑडिओ ऑफ केल्याच्या नंतर इथं बघू शकता जिथं आपलं जे फोटो निघायला सुरुवात होती तिथे यायचं, लेअरवर जायचं, मीडियावरती जायचं आहे. मीडियावरती गेल्याच्या नंतर इथनं हा व्हिडिओ आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. ॲड करायच्या नंतर बघू शकता याला पण आपल्याला इथं कैची साईजच्या ब्लेंडिंगवरती येऊन याला स्क्रीनवरती सोडायचं आहे. स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर बॅक यायचं आहे आणि इथं तुम्हाला ऑडिओ जो आहे याचा ऑफ करायचा आहे. परत बॅक यायचं आहे, ब्लेंडिंगवरती गेलेलं नाही तर आपल्याला याला ब्लेंडिंगवरती स्क्रीनवरती सोडायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे. त्यानंतर करायचं काय, इथं लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि एक बॉर्डर PNG मिळेल, ती बॉर्डर PNG तुम्हाला ॲड करायची आहे. बॉर्डर PNG add झाल्याच्यानंतर कैचीच्या साईडच्या ऑप्शन फोटो स्क्रीन करायची आणि आता जो आहे तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे, तर मी प्ले करून दाखवतो.
तर बघू शकता एकदम कडकपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. आता करायचं काय, इथं शेअरच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि ज्या पण साईजमध्ये तुम्हाला याला एक्सपोर्ट करायचं असेल एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा, कारण मी अशी ट्रेनिंग एडिटिंग तुमच्यासाठी घेऊन येत असतो, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात पहिले मिळत जाईल. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.